शिंदखेडा तालुक्यातील शेती साहित्य चोरणाऱ्या तिघांच्या मुसक्या आवळण्यात धुळे स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. त्यांच्याकडून 11,10,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून या चोरीच्या कामात मदत करणारे आणखी चौघे फरार झाले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. शिंदखेडा तालुक्यातील कर्ले गावातील जिल्हा परिषद शाळेजवळून पाण्याचा टँकर चोरीस गेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी दोंडाईचा police ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती. या घटनेचा तपास सुरू असताना शिंदखेडा तालुक्यातील दराणे येथे चोरटे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी या ठिकाणाहून राहुल उर्फ गोलू गणपतसिंग गिरासे, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील आणि चेतन उर्फ बंटी योगेश पवार यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून टँकर, ट्रॉली, रोटाव्हेटर, 2 ट्रॅक्टर असा 11,10,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोरीच्या या प्रकरणात संशयित आरोपी असलेले अनिल भील, कालू भील, दादू उर्फ चोख्या कोळी आणि टँकर विकत घेणारा उमेश राजेंद्र पाटील यांनी गुन्हा केल्याची कबुली पोलिसांच्या ताब्यातील तिघांनी दिली आहे. हे चौघे संशयित फरार झाले असून police त्यांच्या मागावर असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली आहे.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा, शिंदखेडा परिसर तसेच सोनगीर या पट्ट्यामधून शेती अवजारे, रोटावेटर, शेती कामातील ट्रॅक्टर, पाण्याचे टँकर असे चोरीला गेलेल्याच्या बऱ्याचशा घटना घडलेल्या होत्या. त्या अनुषंगाने संबंधित police स्टेशनला गुन्हे दाखल होते. माननीय police अधीक्षक सर यांनी सदर गुन्ह्यांचा सखोल तपास करून यातील आरोपी व मुद्देमाल रिकव्हरी करण्याबाबत आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे शिंदखेडा police ठाणे हद्दीतील स्थानिक गुन्हे शाखेचे बीट अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली होती की काही तरुण मुले हे अशा पद्धतीने शेती अवजारे चोरून त्यांची विक्री करतायत. त्या पद्धतीने दराने निशाने इथून राहुल उर्फ गोलू गणपत गिरासे, प्रशांत उर्फ गोलू समाधान पाटील, चेतन उर्फ बंटी योगेश पवार या तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर तीन साथीदार यांनी त्यामध्ये त्यांना मदत केल्याचे सांगून यामध्ये 2 ट्रॅक्टर, 1 ट्रॉली, 1 रोटावेटर असा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. त्याची अंदाजे किंमत 11 लाख पर्यंत आहे. 11 लाखाचा मुद्देमाल जप्त करून सदर आरोपींना दोंडाईचा, शिंदखेडा आणि सोनगीर police स्टेशनला पुढील कारवाई कामी जमा करण्यात आलेले आहे. तसेच या गुन्ह्यातील इतर आरोपी अनिल भिल राहणार साळवे, कालू भिल, दादू उर्फ चोख्या कोळी राहणार साळवे, उमेश राजेंद्र पाटील राहणार निशाणे यांनी या गुन्ह्यांमध्ये त्यांना बरोबरीचा सहभाग केलेला आहे. सध्या हे आरोपी फरार आहेत. त्यांचा शोध घेऊन व इतरही असे गुन्हे केलेले आहेत का याचा तपास करून त्यांना अटक करण्याची तजवीज करीत आहोत. धन्यवाद.
Loknayak news.